राजकारणात भेटीगाठी काही नवीन नाहीत, पण गेल्या काही वर्षात या भेटीगाठींना एक महत्त्व आले. कारण साध्या वाटणाऱ्या या भेटीमधूनच महाराष्ट्रात गुवाहाटी प्रकरण घडलं, सत्तांतर झालं, राष्ट्रवादीत फूट पडली. त्यामुळे आज कुठलीही भेट झाली की खरंच ती सहज आहे की राजकीय, हा जो प्रश्न आहे ना तो सामान्य माणसांपासून पक्षातील कार्यकर्त्यांपर्यंत सगळ्यांनाच पडतो. आता गेल्या आठवड्याभरात अशाच एक तीन भेटीगाठी झाल्या, आजही झाली आणि यालाच चर्चेनं उधाण आलं. काही जण या भेटींना बेस्ट निवडणुकीशी जोडतायत, काही जण काही महिन्यापूर्वीच्या घटनाशी जोडतायत. आता नेमक्या त्या भेटीगाठी कोणत्या आहेत, कोणाची भेट झाली आहे, त्यातून काय संकेत मिळत आहेत, हे मी विषयाला सुरुवात केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तर चला आपण लगेचच विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय cut to cut. सुरुवातीला आपण थोडंसं मागे जाऊयात, म्हणजे या सगळ्या गोष्टी समजणं आपल्याला सोपं जाईल. तसं झालं असं की महाराष्ट्र राज्य सरकारनं हिंदी सक्तीचा निर्णय घेतल्यानंतर त्या निर्णयाविरोधात दोन्ही ठाकरे बंधू अर्थात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले. ठाकरे बंधूंनी मिळून मोर्चा काढला, हे देखील विसरता कामा नये. पण यावेळी चर्चा अशी झाली की हा मग मराठीचा नाहीये तर महापालिकेचा आहे आणि मग दोन्ही ठाकरे बंधू एकत्र महापालिकेची निवडणूक लढतील अशी चर्चा सुरू झाली. याच दरम्यान दादा भुसेंनी राज ठाकरेंची भेट घेतली, आशिष शेलारांनी घेतली. याच वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतही राज ठाकरेंच्या भेटीगाठी झाल्या. राज ठाकरेंनी लोकसभेत भाजपला पाठिंबा दिला होता, त्यामुळे प्रत्येक निर्णयात ते भाजप युतीसोबत असतील हे गृहीतक या ठिकाणी भाजपसाठी खोटं ठरलं. उलट मराठी विरुद्ध हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर ते उद्धव ठाकरेंसोबत आले, त्यामुळं ठाकरे ब्रँड पुन्हा एकत्र येईल. आता हाच मराठीचा मुद्दा महापालिकेत येईल आणि हे दोघं एकत्र निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू झाली. पण अजूनही महापालिकेच्या निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र लढतील की नाही हे मात्र निश्चित झालेलं नाहीये. पण याच महापालिकेच्या निवडणुकीची लिटमस टेस्ट मानली गेलेली बेस्टची निवडणूक अगदी काही दिवसांपूर्वी पार पडली. आता बघा, गेली नऊ वर्ष उद्धव ठाकरेंच्या पॅनलची सत्ता बेस्टवर होती, पण यावेळी निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी मनसेसोबत युती करून उत्कर्ष पॅनल उभं केलं. महायुतीकडून प्रसाद लाड, नितेश राणे, किरण पावसकर यांच्या नेतृत्वात सहकार समृद्धी पॅनल उतरलं, तर शशांक राव यांच्या नेतृत्वाखाली बेस्ट वर्कर्स युनियन्सनं चौदा जागा जिंकून बाजी मारली. धक्कादायक काय होतं माहिती आहे का, तर एकवीस पैकी एकही जागा मनसे ठाकरेच्या पॅनलला जिंकता आली नाही. आणि मग काय, विरोधकांनी यावरच बोट ठेवत मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे, राज ठाकरे त्यांच्या या युतीवर टीका केली. यामुळे चर्चा रंगली की जर ठाकरे ब्रँड बेस्टच्या निवडणुकीत पराभूत होत असेल तर मग आता महापालिकेत काय परिस्थिती असेल. यानंतर कार्यकर्त्यांचा विश्वास डळमळीत होऊ लागला, भाजपच्या कार्यकर्त्यांचा विश्वास वाढू लागला आणि अगदी दोन दिवसानंतरच या सगळ्या भेटीगाठी आता सुरू झाल्यात.
आता आपण त्या तीन बैठकांबद्दल, भेटीगाठींबद्दल बोलूयात, म्हणजे आपल्या मेन विषयाला सुरुवात करूयात. बेस्टचा निकाल लागल्यानंतर एकवीस ऑगस्ट रोजी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. बेस्ट निवडणुकीत पराभवानंतर लगेचच झालेल्या या भेटीमुळे अनेक चर्चा रंगल्या. बंधूंसोबत निवडणूक लढून पराभव झाल्यानंतर आता भाजपच पर्याय उरला की काय, अशी दबक्या आवाजात कुजबुजही सुरू झाली बरं का. आता ही भेट बराच वेळ झाली, मात्र नंतर हेही स्पष्ट करण्यात आलं की ही जी भेट झाली होती ती गणेशोत्सवानिमित्त निमंत्रण आणि पूर परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी झाली होती. तरी देखील महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि बेस्टच्या निवडणुकीत पराभव झाल्यामुळे या भेटीला राजकीय रंग चढल्याशिवाय राहिला नाही. आता बोलूया दुसऱ्या भेटीबद्दल. दुसरी भेट झाली ती अमित ठाकरे आणि भाजप नेते आशिष शेलार यांच्यात. राज ठाकरेंशी शेलार यांची मैत्री जुनी असली तरी मराठीच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंनी सरकारवर टीका सुरू केल्यानंतर या भेटीमध्ये खंड पडल्याचं बोललं जात होतं. पण बेस्टच्या निवडणुकीतील पराभवानंतर अमित ठाकरे वांद्र्यात शेलार यांच्या कार्यालयात त्यांची भेट घेण्यासाठी गेले. पत्रकारांनी या भेटीचा अर्थ विचारला असता अमित ठाकरे म्हणाले, गणेशोत्सव काळात शाळा कॉलेज यांच्या परीक्षा पुढे ढकलाव्यात अशी मागणी आशिष शेलार यांच्याकडे केली आहे. नुकताच झालेल्या अधिवेशनात शेलारांनी गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला. त्यानंतर आमच्याकडे तक्रारी आल्या की काही खाजगी शाळा कॉलेजमध्ये गणेशोत्सव काळात परीक्षा सुरू आहेत. राज्य महोत्सवाचा दर्जा असल्याने अशा शाळा कॉलेजात परीक्षा होऊ नयेत अशी मागणी केली. आता शांत बसतील ते पत्रकार कसले? पत्रकारांनी पुढचा प्रश्न विचारला की मग शाळा कॉलेज संबंधी या मागणीसाठी तुम्ही शालेय शिक्षण मंत्र्यांकडे का गेला नाहीत? तेव्हा अमित ठाकरे म्हणाले, मला असं वाटलं की वेगवेगळ्या मंत्र्यांकडे जाण्यापेक्षा सांस्कृतिक मंत्र्यांची भेट घ्यावी. आता यावर काय नेमकं व्हायचं हे येणारी वेळच सांगेल. पण बेस्ट निवडणुकीनंतर राज ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. अमित ठाकरे यांनी आशिष शेलार यांची वांद्र्यातील कार्यालयात जाऊन भेट घेतली. आणि मी उल्लेख केल्याप्रमाणे बेस्ट निवडणुकीतील पराभवाची किनारी या चर्चेत जोडली गेली. त्यामुळे या दोन्ही भेटीनंतर भाजप आणि मनसे यांच्यातील संबंध पुन्हा दृढ होणार का यावर राजकीय वर्तुळात चांगली चर्चा सुरू झाली. तिसरी भेट झाली ती नुकताच, ती म्हणजे एकनाथ शिंदे गटातील उदय सामंत आणि शरद पवारांची. अचानक झालेल्या या भेटीवरही राजकीय वर्तुळात चर्चेची झोड उठली. सिल्वर ओकवर उदय सामंत यांनी शरद पवारांची भेट घेतली. या भेटीबद्दलच बोलताना उदय सामंत म्हणाले, अखिल भारतीय नाट्य परिषद संस्थेमध्ये मुख्य विश्वस्त शरद पवार आहेत. त्याच संदर्भात आज बैठकीचं आयोजन होतं. या कमिटीचे कोषाध्यक्ष विश्वस्त मी आणि आम्ही सगळे शरद पवार यांचं निवासस्थान सिल्वर ओक येथील बैठकीसाठी उपस्थित होतो. यामध्ये कुठली राजकीय बाब आणि राजकारण नव्हतं असं त्यांनी स्पष्ट केलं.
पण मी सुरुवातीला म्हणलं तसं आता प्रत्येक भेटीला एकाहून अधिक अर्थ दिले जातात. म्हणूनच या तिन्ही भेटींनी महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या समीकरणांच्या चर्चेला जोर चढवला. मात्र पुन्हा एकदा एक गोष्ट नक्की की महापालिकेच्या निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र येणार हा मुद्दा उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांच्याकडून वारंवार पुढे आला. युतीसाठी या सगळ्यांकडून हाकही देण्यात आली. एकत्र आला आहोत एकत्र राहण्यासाठी असं उद्धव ठाकरे भर मेळाव्यातही म्हणाले. पण राज ठाकरे यांनी मात्र आपल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना आमच्या युतीबाबत कोणतंही भाष्य करू नये अशा सूचनाही दिल्या. मेळाव्यानंतर, चर्चेनंतर राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी भेटीसाठीही गेले होते बरं का. पण एवढं सगळं होऊनही महापालिकेच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंची युती होईल की नाही हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. पण हेही विसरता कामा नये की लिटमस टेस्ट म्हणून झालेल्या बेस्ट निवडणुकीत ठाकरेंच्या पॅनलला पराभव स्वीकारावा लागलाय आणि त्याचवेळी राज ठाकरे, अमित ठाकरे यांची भाजप नेत्यांशी भेट होते. म्हणूनच आता मोठा प्रश्न असा आहे की या सगळ्या घडामोडी आणि बेस्टचा निकाल पाहता महापालिकेत मनसे कोणासोबत जाणार, ठाकरे बंधूंसोबत की भाजपसोबत की स्वतंत्र लढणार? तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या भेटींचा खरंच काही राजकीय अर्थ असू शकतो का या सगळ्या भेटी अराजकीय होत्या? तुम्हाला काय वाटतं हे सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास आवर्जून लाईक आणि शेअरही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.